Hingoli जिल्ह्याच्या महिला आघाडीचे स्वाभिमानी नेतृत्व प्रभावतीताई खंदारे यांचा वाढदिवस विविध उपक्रमानं साजरा झाला. जसं की वृक्षारोपण असेल, अन्नदानाचा कार्यक्रम असेल, तसंच अनेक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्वसामान्य जनतेमधनं वसमत विधानसभा मतदारसंघासाठी सक्षम महिला आणि बहुजनांचे नेतृत्व प्रभावतीताई खंदारे यांना उमेदवारी देण्यात यावी असा सूर जनतेमधनं निघत आहे. या अनुषंगानं त्यांच्या समर्थकांनी चाहत्यांनी जन्मदिनाच्या निमित्तानं शुभेच्छांचा वर्षाव केल्याचं दिसून आलं. यावेळी पूज्य भदंत पय्याबोधी आणि त्यांचा भिकू संघ यावेळी उपस्थित होता.
सर्वांना जय भीम. या देशातील तमाम बहुजनांच्या महामानवांना व महामातांना त्रिवार वंदन करते आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त जो काही मला शुभेच्छांचा वर्षाव आला त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचं मी मनस्वी आभार मानते. आज जे म्हणजे सगळ्यांनी हे केले की बाबा उद्याची भावी आमदार म्हणून खंदारेताईच्या नावाची जी घोषणा केली, तर आतापर्यंत गेल्या मी 10 वर्षापासून बघते, 10-15 वर्षापासून मी पक्षामध्ये काम करते आणि अनेक पक्षांचं बघते की गेल्या काही म्हणजे इथली जी पुरुषप्रधान संस्कृती आहे तर या पुरुषप्रधान संस्कृतीला कधीही महिलांना समोर जाणं आवडत नाही आणि महिलांना आतापर्यंत एकाही प्रस्थापित पक्षांच्या लोकांनी महिलांना अजिबात आतापर्यंत उमेदवारी दिली नाही. विधानसभा या मतदारसंघाची उमेदवारी वसमत मतदारसंघामध्ये आतापर्यंत एकाही महिलेला मिळाली नाही आणि आता जो महिलांचा रेटा आहे ते याच्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये 2024ला मग तो कुठलाही पक्ष असो त्या पक्षानं महिलांना जास्तीत जास्त संख्येनं उमेदवारी द्यावी आणि जे इथल्या महामानवांनी महिलांसाठी काम केलं त्यासाठी अगदी योग्य राहील आणि जे पक्ष प्रस्थापित पक्ष महिलांना उमेदवारी देतील त्या पक्षाचं मनातून आम्ही स्वागत करू. आम्ही गेल्या 10-15 वर्षापासून मी वंचित बहुजन आघाडीचं काम करते आणि सर्व आज कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे काही आज त्यांनी माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रमानिमित्त त्यांनी जे हे केले की बाबा इथून पुढं खंदारेताई हे भावी आमदार आहेत आणि त्यांची जर जी भावना असेल, कार्यकर्त्यांची भावना असेल आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वरिष्ठांकडे जर त्यांनी मागणी करत असतील की खंदारेताईला विधानसभेचं तिकीट देण्यात यावं, तर त्यासाठी जर मला पक्षाने माझा जर विचार केला तर मी नक्कीच इथल्या विधानसभेत लढू इच्छिते आणि ते परिपूर्ण प्रयत्न करेल लढण्याचा.